श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य गुरुवार 9 जानेवारी 2025. मेष राशी. कुटुंबातील अडीअडचणींकडे लक्ष द्या, अन्यथा वादविवाद होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. दीर्घकाळासाठी तुम्ही गुंतवणूक करू शकाल. वृषभ राशी. आज तुमचा खर्च वाढेल, त्यामुळे तुम्ही चिंतेत असाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या विचारशक्तीचा तुम्हाला चांगला फायदा होईल. भूतकाळामध्ये घडलेल्या चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घ्या. अनपेक्षितपणे तुम्हाला पैसे मिळतील. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रगतीचा असेल. छोटे व्यवसाय सुरू करण्यास काही हरकत नाही. आपल्या मुलांकडे विशेष लक्ष द्यावे. आई वडिलांशी वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत थोडेसे सावधच राहावे लागेल. कर्क राशी. आज तुमच्या स्वभावातील चिडचिडेपणा तुमच्या कामातही दिसून येईल. गरज नसताना समोरच्याला अजिबात सल्ला देऊ नका, अन्यथा तुम्हीच अडचणीत याल. आज तुम्हाला तुमच्या तब्येतीची खूप काळजी घ्यावी लागेल. आळस बाजूला ठेवून आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सिंह राशी. आज तुमच्यावरती कामाचा जास्त ताण असेल. एखाद्या सहलीला तुम्ही जाऊ शकाल. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्हाला पैसे उधार घ्यावे लागतील. मुलांच्या करिअरची चिंता वाटेल. आरोग्याची काळजी घ्या, तसेच वेळीच डॉक्टरांचा सल्लाही घ्या. कन्या राशी. आज तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. कोणतेही नवीन काम सुरू करताना आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. प्रेमसंबंधाच्या बाबतीत काळजी घ्या. व्यवसायात अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. तूळ राशी. जास्तीच्या जबाबदाऱ्यांमुळे तुम्ही थोडेसे चिंतेत असाल. व्यवसायामध्ये फसवणूक होण्याची शक्यता आहे. कोणत्याही चुकीच्या मार्गाने पैसे मिळवू नका. नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावरती खुश असतील. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. दीर्घकाळासाठी गुंतवणूक केल्यास चांगला फायदा मिळेल. तुमचे उत्पन्न वाढल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. तुमचे आरोग्यही चांगले आहे. धनुराशी. प्रगतीच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विविध मार्गाने पैसे मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी येणाऱ्या अडचणीच्या बाबतीत शिक्षकांचे मार्गदर्शन घ्यावे. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील कामे आज मार्गी लागतील.
मकर राशी. व्यवसायाच्या संदर्भात नवीन योजना तुम्ही आज आखू शकाल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. व्यावसायिकांसाठी दिवस थोडा कमकुवतच असणार आहे, कारण तुमची फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे. नोकरदारांना कामाचा जास्त ताण असेल. कुंभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा आहे. व्यावसायिकांना व्यवसायात नवीन बदल करावे लागतील. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी योग्यतेनुसार काम मिळाल्याने आनंद होईल. आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, अन्यथा वादविवाद होण्याची शक्यता आहे. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी तणावपूर्ण असेल. कामाशी संबंधित छोटे मोठे प्रवास करावे लागतील. तुमच्या जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या मनात चाललेल्या गोंधळाबद्दल तुम्ही मित्रांशी मन मोकळेपणाने बोलू शकाल. श्री गुरुदेव दत्त.